नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला विकसित भारत अंतर्गत बिडेथॉन 2025 यावरती आपल्याला विकसित भारत पोर्टलवर शाळेची नोंदणी कशा प्रकारे करायची याबद्दल या ठिकाणी आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. यामध्ये मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला आपल्या क्रोम ब्राउझरवर किंवा गुगलवर vbb.mic.gov.in हे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस त्या ठिकाणी आपल्या स्क्रीनवरती दिसणार आहे. तर यासाठी आपल्याला शाळेचं लॉग इन करायचं असेल, सुरुवातीला आपल्याला रजिस्टर करणं आवश्यक आहे. तर आता सुरुवातीला आपण रजिस्टर शाळा कशी करायची ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी ग्रीन बटन त्या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, यावर क्लिक करायचं आपण रजिस्टर या बटनावर. त्यानंतर आपल्याला स्कूल UDISE क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. UDISE क्रमांक प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला छोटं आयकॉन त्या ठिकाणी दिसायले चौकोन, त्यामध्ये I agree to terms and privacy, त्यानंतर क्लिक केल्यानंतर प्रोसीड या बटनावर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर दिसायला लागलेली आहे. स्टेट आहे, डिस्ट्रिक्ट त्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट आपल्या शाळेचा जो आहे तो त्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा. यानंतर तालुका असेल, यानंतर मी तालुका, त्यानंतर पिनकोड जो आहे तो पिनकोड त्या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करायचं आहे. शाळेचं नाव त्या ठिकाणी ऑलरेडी आलेलं आहे. त्यानंतर स्कूल टाईप, आपल्या स्कूल टाईप कोणता आहे, गव्हर्मेंट आहे, प्रायव्हेट आहे का PMC school आहे, त्यामधलं आपल्याला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता या ठिकाणी मी आमच्या शाळेचं स्कूल टाईप त्या ठिकाणी मी सिलेक्ट केलेलं आहे. यानंतर आपल्याला स्कूल बोर्डसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा स्कूल बोर्ड जो आहे तो स्टेट बोर्ड सिलेक्ट करायचा आहे. यानंतर ॲड्रेससुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, तो ॲड्रेससुद्धा त्या ठिकाणी आपल्याला फुलफिल करायचा आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती त्या ठिकाणी भरलेली आहे. स्टेट असेल, डिस्ट्रिक्ट असेल, तालुका असेल, पिनकोड जो आपला शाळेचा पिनकोड आहे तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी स्क्रीनवरती दिसणार आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला शाळेचे आपले मुख्याध्यापक असतील किंवा विज्ञान शिक्षक असतील त्यांचं या ठिकाणी आपल्याला पूर्ण नाव त्या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर जेंडर जे आहे ते जेंडर त्यांचं त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आणि यानंतर जो ईमेल ID जो आहे, ईमेल ID त्या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. आणि पासवर्ड जो आपला ईमेल ID जो आहे त्याच्यामध्ये @च्या अगोदरचा आपल्याला पासवर्ड असणार आहे. या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला ईमेल त्या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे.
पहा मित्रांनो, या ठिकाणी माहिती आपण संपूर्ण भरल्यानंतर शिक्षकाचं नाव किंवा आपले जे मुख्याध्यापक असतील त्यांचं नाव त्या ठिकाणी आपण भरल्यानंतर ईमेल ॲड्रेस जो आहे, ईमेल ॲड्रेस जो आहे आपला ईमेल ॲड्रेस @ अगोदरचा जो पार्ट आहे तो आपला पासवर्ड असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला पासवर्ड लक्षात ठेवण्यासाठी सोपं जाणार आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर, जे शिक्षक असतील किंवा आपले जे मुख्याध्यापक असतील त्यांचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करायचा आहे. आणि यानंतर त्यांचा व्हॉट्सअप नंबर जर सेम असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ते चेक बॉक्समध्ये त्या ठिकाणी टिक त्या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर सेंड OTP या बटनाला आपण क्लिक करायचं आहे. सेंड OTP या बटनाला क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला OTP या ठिकाणी OTP send to email address त्या ठिकाणी आपल्याला OTP आपल्या ईमेल ॲड्रेसवरती त्या ठिकाणी आलेला असणार आहे. त्यानंतर आपण ईमेल ॲड्रेस त्या ठिकाणी चेक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ईमेल आपल्याला त्या ठिकाणी आलेला आहे. यामध्ये स्कूल इनोव्हेशन मॅरेथॉन अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड येणार आहे आणि त्यावर त्या ठिकाणी आपल्याला OTP, जो OTP आला आहे तो OTP त्या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. आता मी OTP टाकणार आहे या ठिकाणी. बघा, अशा प्रकारे आपण OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय माय अकाउंट करायचं आहे त्या ठिकाणी. हां, बघा या ठिकाणी आपल्याला आपल्या स्क्रीनवरती congratulation, you have successfully register for SIM 2025, म्हणजेच या ठिकाणी पण विकसित भारत पोर्टलवरती त्या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी सक्सेसफुली त्या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला बघा पहा मित्रांनो, स्कूल इन्फॉर्मेशन आपला UDISE code असेल, स्टेट असेल, डिस्ट्रिक्ट असेल, तालुका असेल, पिनकोड असेल त्या ठिकाणी आपल्याला आलेला आहे. त्यानंतर टीचरची इन्फॉर्मेशनसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला आलेली आहे स्क्रीनवरती. ठीक आहे, अशा प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेची नोंदणी अशा प्रकारची या ठिकाणी आपल्याला करायची आहे. धन्यवाद मित्रांनो.